नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तिळगुळाचा गुळवठा करू. त्याकरिता गूळ फोडून घ्यायचा. पातेल्यामध्ये 3 वाटी गूळ घालायचा. 1 वाटी, 2, 3, 3 वाटी गूळ घ्यायचा. त्यात अर्धी वाटी पाणी घालायचे. मिक्स करायचे. पाणी थोडं गरम होऊ द्यायचं. गूळ परत परत करायचा म्हणजे लवकर गूळ विरघळेल. हे बघा, गूळ विरघळत आहे. गॅसवरून उतरवून घ्यायचा. आता तीळ बघू. हे बघा, हे गावठी तीळ आहे. हे थोडे बारीक असते. 2 वाटी तीळ आहे. कमी जाळावर भाजायचे. याला चव छान असते. यात रेती भरपूर असते. हे तीळ धुवून रोळून घ्यायचे. कडक उन्हात वाळत घालायचे. एवढे तीळ भाजायला 3-4 मिनिट लागतात. चटचट फुटण्याचा आवाज येतो आहे. सतत हलवत परतवत राहायचे. हे बघा, प्रेस केले की बारीक होते. तीळ फुटण्याचा चटचट आवाज येतो. तीळ प्रेस झाले तर भाजल्या गेले समजायचे. तीळ जास्ती जाळावर भाजले तर वरून जळतात व आतून कच्चे राहतात. मंद जाळावरच भाजावे. तीळ भाजल्या गेले, वास छान येतो. थंड होऊ द्यायचे. जरा वेळाने थंड झाले. हे बघा, ही रोळी घेतली. गावठी तिळामध्ये रेती भरपूर असते. शेतातील तिळामध्ये बारीक रेतीचे कण असतात. तीळ भाजल्यामुळे दाणा मोठा होतो, त्यामुळे बारीक रेती रोळीतून खाली पडेल. थोडे पाखडून घ्यायचे. हे बघा, बारीक बारीक रेतीचे कण समोर आले. काढून घ्यायचे, नाहीतर कचकच लागतं. हे बघा, बारीक खडे आहे, काढून घ्यायचे. मार्केटमधील तिळाला असे चाळण्याची गरज नाही, स्वच्छ असतात. हे तीळ थंड झाले, मिक्सरमध्ये बारीक करायचे. हे बघा, छान मोकळा मोकळा भुरका कूट झाला. कूट काढून घ्यायचा. मिक्सर लावताना 1-2 सेकंद चालू बंद करून तीळ बारीक करायचे. एकाच स्थितीमध्ये केले तर गडे वळतात. तसा कूट लाडवाकरिता करायचा. गूळ पाण्यात ठेवला तो बघू. पूर्णपणे विरघळला. जर विरघळला नाही तर परत थोडंसं गरम करायचं. याला गाळून घ्यायचे. गुळामध्ये उसाच्या बारीक काड्या रेती असते, निघून जाईल. gulvatha करू. कढईमध्ये थोडे तेल घालायचे. गुळाचे पाणी गाळले ते परत गाळून घ्यायचे. मंद जाळावर होऊ द्यायचं. बघा, उकळी येत आहे. जास्ती उकळी येऊ द्यायची नाही. उकळायला सुरुवात झाली की लगेचच तिळाचा कूट घालायचा, मिक्स करायचे. यात शेंगदाण्याचा कूट घालू शकता. जास्ती गोड हवं असेल तर गूळ जास्ती घालावा. हा बघा असा पातळ आहे, थोडा गतका येऊ द्यायचा. हे बघा शिजत आहे, जास्ती शिजू देऊ नये. यात अर्धा चमचा विलायची पूड घालायची, अर्धा चमचा जायफळ पूड घालायची. हा gulvatha तयार झाला. थंड झाल्यावर घट्ट येतो किंवा फ्रीजमध्ये ठेवावा, लवकर घट्ट येतो. हे बघा छान घट्ट झाला आहे. यापेक्षाही घट्ट हवं असेल तर वेळेवर पिठी साखर किंवा तिळाचा कूट घालावा. गोड हवा असेल तर पिठी साखर घालावी, कमी गोड हवं असेल तर तिळाचा कूट घालावा. खोबऱ्याचा बुरा घातला तर लवकर घट्ट येतो. जास्ती गोड हवं असेल तर गुळाचे प्रमाण वाढवावे. जास्ती शिजू देऊ नये. gulvatha चिवट होतो किंवा कडक होतो. gulvatha जास्ती दिवस ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवावा.